आता जसं कानावर आलं की महाराष्ट्राचे उद्योगमंत्री हे म्हणतायत की मायनिंगसाठी हा सगळा भाग फार पूरक आहे, ते इथे मायनिंग होणारच. तर मला अशी विनंती आहे नम्र की उद्योगमंत्र्यांना खरोखर मायनिंग करायचं आहे ना, तर रत्नागिरी जिल्ह्यातलं जे पालीगाव आहे तिथे शोधावं, तिथे पण काही मिनरल्स असतील, मोठाच्या मोठा मायनिंग प्रकल्प तिथे आणावा. पण ज्या भागात जैवविविध निसर्ग आहे, जिथे आधीच आज सामान्य शेतकरी आणि बागायतदारांना वन्यजीवांच्या अटॅक्सनी ते त्रस्त आहेत. दोन आठवड्यापूर्वी मोरले गावात लक्ष्मण गवस नावाचा शेतकरी बांधव त्याचा मृत्यू झालाय हत्तीच्या पायी चिरडून. हे उद्योगमंत्री सामंतांना दिसत नाही का की त्यांच्या तोंडावर पंचवीस लाख रुपये फेकले तसे कित्येक शेतकरी मृत्यू झाले म्हणून असंवेदनशील झाले काय सरकार? जो भाग जैवविविध आहे, निसर्गाने नटलेला आहे, तुमच्याच डबल इंजिन सरकार म्हणता ना, मग ते जे सरकार आहे केंद्रातलं वन आणि पर्यावरण मंत्रालय, ते भाजपचंच सरकार आहे केंद्रातलं, पण त्याला बंधनकारक ठरलंय. काय ठरलंय बंधनकारक? हा ही पंचवीस गावं इको सेन्सिटिव्ह जाहीर करा आणि ती जाहीर केल्यावर इथे हरित प्रकल्प आणा. तुम्ही उद्योगमंत्री आहात ना साहेब, हरित प्रकल्प, व्हाईट प्रोजेक्ट, ग्रीन प्रोजेक्ट हे इथे आणा. इथला एकही युवक रोजगारानिमित्त हा भाग सोडून जाऊ नये ही आमची सदिच्छा आहे. इथे विकास व्हावा, पण निसर्ग आमचा जो एकदम महत्वाचा निसर्ग आहे, अनमोल निसर्ग आहे, तो जपून इकडचा व्हावा. इथे जी वृक्षतोड बंदी होते ती पूर्णपणे बंद व्हावी, अन्यथा गेल्या दोन वर्षापूर्वी चिपळूण आणि महाडमध्ये जे झालं पावसात ढगफुटी होऊन, तेच पुढच्या काळात बांद्यात होईल. मायनिंग करा, पाली गावात करा, रत्नागिरीतल्या हा पाली गावात उदय सामंतांनी जरूर मायनिंग करावे. पण या इको सेन्सिटिव्ह एरियामध्ये माझं आव्हान आहे सामाजिक आणि पर्यावरण कार्यकर्ते म्हणून, करून दाखवा. कळणे मायनिंग वाचवून दाखवा उद्योगमंत्र्यांनी. बरं चला आता डायरेक्ट आव्हान, असली स्टेटमेंट देतात का आता चार पैसे तुझ्याकडे आले म्हणून? हा
करून दाखवा.
करून दाखवावे. कळणे मायनिंग थांबवून दाखवावी, म्हणजे कळणे मायनिंग जी बंद होणार पुढच्या पाच वर्षात, फेजिंग आउट, त्याला वाचवून दाखवावं. आणि माझं आव्हान आहे त्यांनी पाली गावात स्वतःच्या मोठा मायनिंग प्रकल्प आणावा घराच्या शेजारी.
चालू करून दाखवा.